नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आधार कार्डद्वारे कोणत्याही हमीशिवाय मिळणार 50,000 रुपयाचे कर्ज, कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आधार कार्डद्वारे कोणत्याही हमीशिवाय कशा पद्धतीने 50,000 रुपयाचे कर्ज मिळणार आहे व अर्ज कशा पद्धतीने आपल्याला करावा लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आधार कार्डद्वारे कोणत्याही हमीशिवाय मिळणार 50,000 रुपयांचे कर्ज, कसा करायचा अर्ज. बघा अपडेट संपूर्ण काय आहे, Aadhaar card loan update. जर तुम्हाला पर्सनल लोनची ऑफर आहे असा एखादा तरी कॉल तुम्हालाही 2-4 दिवसात येत असेल, पण प्रत्यक्षात कर्जासाठी अर्ज केला तर लक्षात येईल की किती कटकट आहे. कोणतीही बँक तुम्हाला हमीशिवाय कर्ज देत नाही. पण आता तुम्हाला केवळ आधार कार्डवर हमीशिवाय 50,000 रुपयाचे कर्ज मिळणार आहे. तुमचाही यावर विश्वास बसत नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की हे अगदी खरे आहे. आधार कार्डद्वारे तुम्हाला 50,000 रुपयांपर्यंतचे कर्ज मिळू शकते. कोविड काळात 2020 मध्ये सरकारने छोट्या व्यावसायिकांना मदत करण्यासाठी प्रधानमंत्री स्वनिधी योजना सुरू केली होती. छोटे व्यापारी आणि रस्त्यावरील विक्रेत्यांना स्वावलंबी बनवणे हा त्यांचा उद्देश होता. बघा, कर्ज फेडायला 12 महिन्याचा मुदत. याच योजनेअंतर्गत जे छोटे व्यावसायिक आहेत त्या छोट्या व्यावसायिकांना कोणत्याही हमीशिवाय आधार कार्डवर कर्ज घेऊ शकतात. पण ही योजना चालते कशी, पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. याची परतफेड कशी करायची असे प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आले असतील. यामध्ये व्यावसायिकांना प्रथम 10,000 रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते. जर त्यांनी त्याची वेळेवर परतफेड केली तर पुढच्या वेळी त्यांना 20,000 रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते आणि जर त्यांनी तेही वेळेवर परतफेड केली तर कर्जाची रक्कम 50,000 रुपये केली जाते. कर्जाची परतफेड 12 महिन्यात हप्त्यामध्ये या ठिकाणी करावी लागते. बघा, जी कर्ज तुम्हाला मिळणार आहे 50,000 रुपयांपर्यंत, ती 50,000 रुपये तुम्हाला त्या कर्जाची परतफेड जी आहे ती टप्प्याटप्प्याने म्हणजे हप्त्याच्या स्वरूपात तुम्हाला 12 महिन्याच्या या कालावधीमध्ये हप्त्यामध्ये या ठिकाणी भरावी लागणार आहे. बघा, कर्जासाठी तुम्हाला कुठे करायचा आहे अर्ज, बऱ्याच जणांचे पुन्हा प्रश्न मला या ठिकाणी विचारतात कमेंट करून, याच्यासाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, तर त्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळतात. बघा, कर्जासाठी कुठे करायचा अर्ज, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कर्जासाठी अर्ज कसा करायचा? यासाठी सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, ज्याद्वारे तुम्ही कोणत्याही सरकारी बँकेत जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्ही थेट पोर्टलवर किंवा तुमच्या क्षेत्रातील कोणत्याही कॉमन सर्व्हिस सेंटरला म्हणजे CSCला या ठिकाणी भेट देऊन कर्जासाठी अर्ज करू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचा आधार तुमच्या मोबाईल क्रमांकाशी लिंक करणे आवश्यक आहे, कारण तुम्ही कर्जासाठी ऑनलाईन अर्ज केल्यास व्हेरिफिकेशनसाठी त्याची गरज लागेल. बघा, आधार कार्डवर कर्ज घेण्यासाठी काय पात्रता आहे? कर्जासाठी अर्ज करणाऱ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेकडून शिफारस पत्र या ठिकाणी घ्यावे लागेल, जेणेकरून त्यांना भविष्यात सरकारच्या या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळू शकेल. यानंतर मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी फॉर्म देखील तुम्हाला भरावा लागेल. याशिवाय जे इतर कोणत्याही कागदपत्रांची गरज भासणार नाही. या योजनेअंतर्गत कर्ज घेणाऱ्यांच्या 4 श्रेणी या ठिकाणी तयार केल्या गेल्या आहेत. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी व्यक्तींनी पोर्टलवर त्याची पात्रता स्थिती या ठिकाणी तपासली पाहिजे. बघा, कर्जावर किती या ठिकाणी व्याज द्यावे लागेल. व्यापारी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका ज्याला आपण RRB म्हणतो, लघु वित्त बँका, SFBS आणि सहकारी बँकेचे जे बँकांचे व्याजदर आहेत ते सध्याच्या दरानुसार असतील. तर NBFC व NBFC, MFI इत्यादीसाठींचे जे व्याजदर आहे त्यांना दिलेल्या या RBI मार्गदर्शक तत्वानुसार ठरवले जातील. RBIच्या या मार्गदर्शक तत्वाअंतर्गत समाविष्ट नसलेल्या इतर कर्जदारांच्या श्रेणीसाठी NBFC व MFIसाठी सध्याच्या RBI मार्गदर्शक तत्वानुसार व्याजदर या ठिकाणी निर्धारित केले जातील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी आधार कार्डवर आपल्याला 50,000 रुपयाचं कर्ज कशा पद्धतीने मिळणार आहे व Aadhar card loan update 2025 हे काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.